कारण मागच्या 1.5-2 वर्षात जी कामं झालेली आहेत रस्त्यांची, ती कामं अत्यंत तकलादू आहेत. 30-30, 40-40% कमिशन घेऊन ही कामं करण्यात आलेली आहेत आणि त्यामुळं रस्त्यावर डांबर कमी, खडी कमी, मुरुम कमी अशी परिस्थिती महाराष्ट्रात अनेक ठिकाणी आहे. त्यामुळे या पावसाळ्यात अजून जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्यात पडणारा पाऊस आहे, त्यावेळी अनेक रस्त्यांच्या बाबतीत अशा घटना घडण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे या सगळ्या मागच्या 2 वर्षात झालेल्या कामांची चौकशी करावी लागेल. आमचं सरकार आल्यावर क्वालिटी टेस्टिंग प्रत्येक महाराष्ट्रातल्या रस्त्यांचं आम्हाला करावं लागेल, कारण यांनी प्रचंड घोटाळे केलेले आहेत आणि अतिशय सुमार दर्जाची कामं महाराष्ट्रात झालेली आहेत. त्याचा परिणाम गडचिरोलीतल्या नागरिकांना बसलाय आणि बाळंत झालेल्या महिलेला घेऊन जाताना जेसीबीतून आपल्याला जे आपण सांगितलं ती परिस्थिती आहे.